नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. वारकरी संप्रदायाचे आद्यप्रवर्तक संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त पौषवारी मोठ्या भक्तिभावात साजरी होत आहे. यंदा दिनांक 13 ते 15 जानेवारी या कालावधीत होणाऱ्या या यात्रेसाठी त्र्यंबकेश्वर नगरीत भाविकांचा जनसागर उसळला असून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला आहे. या पार्श्वभूमीवर श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलग यांनी भाविकांसाठी महत्त्वाची माहिती देत प्रशासनाकडे काही आवश्यक विनंत्या केल्या आहेत. वारीदरम्यान भाविकांच्या सोयीसुविधा, सुरक्षितता, दर्शन व्यवस्था, स्वच्छता, पाणीपुरवठा तसेच वाहतूक व्यवस्थापन याबाबत प्रशासनाने योग्य ते सहकार्य करावे अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. भाविकांनी वारीदरम्यान संयम राखून प्रशासनाच्या सूचनांचे पालन करावे तसेच गर्दीच्या ठिकाणी विशेष काळजी घ्यावी असे आवाहनही पुरुषोत्तम कडलग यांनी केले. वारीच्या यशस्वी आयोजनासाठी देवस्थान ट्रस्ट, प्रशासन आणि स्वयंसेवक यांच्यात समन्वयाने काम सुरू असल्याची माहितीही त्यांनी दिली. दरवर्षीप्रमाणे यंदाही संत निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारीला महाराष्ट्रासह विविध राज्यांतून लाखो भाविक त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल झाले असून अखंड हरिनामाच्या गजरात संपूर्ण नगरी दुमदुमून गेली आहे. वारी, दर्शन व्यवस्था व प्रशासनाच्या निर्णयांबाबतच्या अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी पाहत रहा star Lokshakti news Maharashtra. Bureau report, Ramdas शीदसह star Lokshakti news, Trimbakeshwar.
नमस्कार. 13, 14, 15 जानेवारीला पौष वारीनिमित्त संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी सोहळा हा दरवर्षी आयोजित केला जातो. त्या अनुषंगाने महाराष्ट्रभरातून तसेच महाराष्ट्राच्या बाहेरून जवळपास 600 दिंड्या व लाखोच्या संख्येने भाविक देखील त्र्यंबकेश्वरमध्ये दाखल होतात. 20 ते 25 दिवस पायी प्रवास करून या दिंड्या त्र्यंबकेश्वरला येतात. त्या अनुषंगाने त्र्यंबकेश्वर मंदिरात देखील भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होते. नाशिक त्र्यंबकेश्वर रोड तसेच सिंहस्थाच्या कामांच्या पार्श्वभूमीवर धूळ उडणे, एकेरी वाहतूक या समस्यांना भाविकांना सामोरं जावं लागतं.
जेवढा वेळ यापूर्वी त्र्यंबकेश्वरला यायला लागायचा त्याच्यापेक्षा जास्त वेळ रस्त्याचं काम सुरू असल्याने लागत आहे. माझी शासनाला विनंती राहील की त्या रस्त्याचं काम दिनांक 13 तारीख ते 15-16 तारखेपर्यंत बंद ठेवावं, म्हणजे पायी चालणाऱ्या दिंडीच्या भाविकांना तसेच अतिरिक्त वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही. त्याचबरोबर त्र्यंबकेश्वर मंदिरात देखील अनेक भाविक दाखल होतील दर्शनाकरता. धर्मदर्शन रांगेने अधिक सुलभ व्हावं यासाठी आमच्या उपाययोजना सुरू आहेत. मंदिर प्रशासनाने VIP दर्शन त्याच्यावर बरेचसे बंधनं आणलेले आहेत या काळामध्ये, तरी भाविकांनी याची नोंद घ्यावी व आलेल्या सर्व भाविकांचं त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टतर्फे मी या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.